जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. महाराज नावाचा चित्रपट ओ टी टी प्लॅटफॉर्मवर रिलीज झाला. या चित्रपटाच्या संदर्भात मी एक पोस्ट केली. त्या पोस्टवर मी बघितलं की बऱ्याच लोकांच्या बुडाला मिरच्या लागल्या की हिंदूंमध्ये स्त्रियांचं लैंगिक शोषण ही खूप सामान्य बाब आहे, सर्वच बाबाबुवा हे सतत करत आलेले आहेत आणि त्या बाबाबुवांना मी डिफेंड करतोय, त्यांची बाजू मी घेऊन घेतोय असं बऱ्याच लोकांची लोकांनी मांडणी केली. त्यामध्ये नास्तिक हिंदुत्ववादीसुद्धा होते, पांढऱ्या हत्तीवर बसून सुद्धा बरेच लोक तिथं आलेले होते विज्ञानवादी धर्म धर्माचा आधार घेत. आणि म्हणजे ज्यांना आपल्या धर्माशी काही सोयरसुतक नाही पण तरीसुद्धा त्यांना आमच्या धर्मात सुधारणा करायची आहे, जशा आमिर खानला करायची आहे. म्हणजे आमिर खानने ठेका घेतलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम घेतलेलं आहे त्याच्या मुलाने, त्याच्या बायकोने हिंदू धर्माला सुधरवायचं. स्वतःच्या शरीराला शुभ्र वस्त्र लपेटून खळे खळे वेचून त्या शैतानाला मारणारी त्याची चित्रफीत सगळ्यांनी आपण बघितली असेल. अशा प्रचंड विज्ञानवादी मजहबमधून येणारा आमिर खान आता आपल्या सगळ्यांना ज्याला म्हणू आपण इग्नाईट करणार आहे, आपल्या सगळ्यांचे माइंड एनलाइटन करणार आहे, आपल्याला सगळ्यांना बुद्धिजीवी बनवणार आहे, साक्षात्कारी बनवणार आहे. त्यामुळे त्याचा अधिकार आहे बिचाऱ्याचा की आपल्याला सुधरवलं पाहिजे ना आपल्यासारख्या रानटी लोकांना. त्याच्या मुलाने सुद्धा त्याच्या पावलावर पाऊल ठेवत महाराज नावाचा चित्रपट बनवला. मी त्या चित्रपटावर काही आक्षेप नोंदवले की दोन मिनिटाचे मौन त्या हिंदूंसाठी तर कुठल्या हिंदूंसाठी, तर मी त्याच्यात मुद्दे मांडले. कुठलाही मुद्दा त्यातला न खोडता केवळ महाराज लैंगिक शोषण करतात आणि मी त्यांची बाजू घेतो एवढ्या एका मुद्द्यावर मला विरोध करता करायला बरीच शेकडो लोक उतरली. म्हणजे मी फेसबुकला आणि यूट्यूबला दोन्हीकडे ती पोस्ट टाकल्यानंतर माझ्या लक्षात आलं, मूळ मुद्द्याला कोणा कोणीही स्पर्श करायला तयार नाही की मी मी मांडलेले मुद्दे काय आहेत, मी कुठल्या कुठल्या गोष्टींवर आक्षेप नोंदवलेले आहे. या केसबद्दल मी माहिती सांगतो सर्वात प्रथम की जी बऱ्याच लोकांना नाही आहे आणि माझे आक्षेप कशावर आहेत तेही सांगतो. आणि तुमच्यात हिंमत असेल तर माझं शब्दनशब्द नीट ऐका आणि माझे आक्षेप खोडून तुम्ही दाखवा. सर्वप्रथम मी मुद्दा मांडला की अठराशे बासष्टमध्ये महाराज लायबल केस वर आधारलेला हा वाय आर एफ प्रोडक्शनने बनवलेला चित्रपट जो आहे, जो मनोत्रा पी सिद्धार्थ नावाच्या निर्देशकाने जुनेद खानला, आमिर खानच्या मुलाला घेऊन बनवला. या महाराज लायबल केस त्या खटल्यामध्ये ज्याही फॅक्ट्स आलेले आहेत, ज्या की आज उपलब्ध आहेत इंटरनेटवर, तुम्ही वाचू शकता, आणि चित्रपटामध्ये त्या गोष्टी कशा मोडून तोडून दाखवलेल्या आहेत यावर माझा पहिला आक्षेप हा आहे की सर्वप्रथम मी चरणसेवा या गोष्टीवर आक्षेप घेतला. चरणसेवा त्या हिंदूंच्या आणि तमाम त्या लोकांच्या मेंदूला जाहीर श्रद्धांजली. ज्या लोकांना असं वाटतं की चरणसेवा नावाचा एवढा जाहीर प्रकार हा हिंदू समाजामध्ये आहे, होता कुठल्याही मार्गामध्ये, की ज्यामध्ये समाजातली लोकं स्वतःहून एखाद्या महाराजाला स्वतःची मुलगी भोगायला देतात. बरं, काही लोकांना हे बोलताना लाजसुद्धा वाटत नाही. माझ्या एका याच्याखाली कमेंट आली पोस्टखाली त्याच, की एका जणाची की आमच्या, बरं त्याला बोलताना लाजही वाटत नाही की आमच्या बायका लग्न झाल्यानंतर हवेलीवर सोडून यायला लागायच्या. म्हणजे तो म्हणतो आमच्या शूद्रांच्या बायका हवेलीवर सोडून यायला लागायच्या पहिल्या रात्री, एवढं शोषण आमचं. लाज वाटत नाही का तुला? काय बोलतोय आपण? मग कुठं व्हायचं हे? काय तुझ्याकडे रिटर्न त्याचा डॉक्युमेंटल त्याचा एव्हिडन्स तुझ्याकडे आहे? हा, पाटलाकडे यायच्या, ठाकूराच्या हवेलीवर जायच्या, महाराजाकडे तुम्हाला मुली द्यायला, हा, कशाला? हा, खरपाळ पडली काय? हा, काही आपलं बरडायचं मायाला तुमच्या. एकीकडे सांगायचं की आम्हाला पाणी प्यायचा अधिकार नव्हता, आम्हाला हातही लावला जात नव्हता, दुसरीकडे तुमच्या बायका हवेलीवर जायच्या, वाड्यांवर जायच्या. अरे अशी मांडणी करताना आपल्याला लाज का वाटत नाही? हा? की याच्यात आपला अपमान आहे, ही साधी गोष्ट आपल्या लक्षात येत नाही का? खरोखर असं व्हायचं का? कुठलाही समाज असा लेचापेचा नसतो, कापून टाकलं असतं, मारून टाकलं असतं. हा, बापू बिरू वाटेगावकर घराघरात आहे तिथं, लक्षात घ्या. असा कुठल्या म्हणजे एखाद्या मुलीचा चालत्या हात जरी धरला ना तर हा समाज इतका आक्रमक होता आपला स्त्रियांच्या त्या याच्यासाठी, सन्मानासाठी, स्त्रीच्या त्या तिच्या अस्तित्वासाठी, तिच्या सन्मानासाठी, तिच्या रक्षणार्थ आपला समाज इतका जागरूक होता आणि राहिलेला आहे. हे ज्याही narrative मध्ये तुम्ही जगताय की आपल्या समाजामध्ये स्त्रियांचं शोषण वगैरे व्हायचं आणि ते हवेलीवर पाठवल्या जायच्या आणि कुठल्या महाराजाच्या जवळ पाठवल्या जायच्या, या narrative मधून बाहेर पडा आणि खऱ्याखुऱ्या समाजात जा. आपल्या बापजाद्यांना विचारा, खरोखर आपल्या आजा पंजा कुठे गेलेल्या आहेत का अशा? मग तुम्हाला समजेल, तुमचा आजा तुमच्या कानाखाली जेव्हा जाळ काढेल ना तेव्हा तुम्हाला समजेल की हे सगळं आम्ही चित्रपटांमध्ये बघितलंय, कथा कादंबऱ्यांमध्ये वाचलंय. ॲक्च्युअल कंडिशन काय होती ह्या तुम्हाला आम्हाला माहि-, मला माहिती आहे, मी याचा सखोल अभ्यास केलेला आहे, लक्षात घ्या. तुम्ही फक्त त्या व्हॉट्सअपवर आणि त्या चित्रपट आणि मालिकांमध्ये बघून तुम्ही तुमचं ज्ञान वाढवलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चरणसेवा या गोष्टीवर माझा आक्षेप याच्यासाठी आहे की भाटिया, बनिया आणि लोहाना समाजाच्या आधिक्य असलेला हा जो पुष्टीमार्ग आहे, वल्लभाचार्यांनी शुद्ध अद्वैत तत्वज्ञानावर हा जो वैष्णव संप्रदाय, हा भक्ती संप्रदाय जो काढला, ज्याचं तत्वज्ञान मांडलं आणि पुढे त्या महाराज परंपरेतल्या अनुयायांनी ते पुढे त्याला चालवलं त्या भक्ती संप्रदायाला, त्याच्यामध्ये चरणसेवा हा इतका जाहीर प्रकार त्या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे की स्वतःहून ह्या समाजाची लोकं त्यांच्या स्त्रिया चरणसेवेसाठी महाराजांकडे पाठवतात आणि त्याही आनंदाने महाराजांकडे जातात. या पद्धतीची मांडणी ही हिंदू समाजाचा अपमान आहे की हा समाज इतका बावळट होता, इतका मूर्ख होता, जो की कधीच नव्हता. कधीच आपल्या बापजाद्यांनी आपल्या घरातल्या महिला कुठल्या महाराजाकडे पाठवलेल्या नाहीत.
लक्षात घ्या, कुठल्याही संप्रदायाच्या नावाखाली, अरे ते गुजरातमधला भक्ती संप्रदाय तिथे पाठवत असतील, इथे आपल्याकडे सुद्धा प्रचंड भक्ती संप्रदाय आहेत, लक्षात घ्या. पण कुठल्याही भक्ती संप्रदायामध्ये, म्हणजे वारकरी संप्रदाय सुद्धा भक्ती संप्रदाय आहे, पण कुठल्याही संप्रदायामध्ये अशा पद्धतीचं चलन नव्हतं, लोक पागल नव्हती, लोकांनी मारून टाकलं असतं. लक्षात घ्या, इतकं सहन करणारे लोक मूर्ख नाही आहेत. त्या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने ती मांडणी आहे, मूळ खटल्यामध्ये तशी मांडणी आहे का? मूळ खटला काय सांगतो, अठराशे बासष्ट मध्ये ही जी महाराज लायबल केस चालली, जी जदुनाथ महाराजांनी करसंदास मुलजी नावाचा एक जो पत्रकार होता, तो त्या त्या काळचा तथाकथित जो धर्मसुधारक होता, त्याच्या विरोधात मानहानीचा पन्नास हजाराचा दावा का ठोकला? कारण की हा व्यक्ती माझी बदनामी करतोय. काय म्हणून बदनामी करतोय? माझी आणि माझ्या पंथाची बदनामी करतोय की इथे महिलांचं शोषण चालतं, व्यभिचार चालतो. आणि हे शोषण आणि व्यभिचार चालतो यावर जेव्हा खटला चालला, त्या खटल्यामध्ये कुठेही अशा पद्धतीने चरणसेवेचा उल्लेख नाही. म्हणजे मूळ खटल्यामध्ये चरणसेवेच्या नावाखाली स्वतःहून लोक महिला पाठवतात आणि ते चरणसेवा बघायला सुद्धा काही लोक जातात आणि असा इतका ओपनली तिथे व्यभिचार चालतो, अशा पद्धतीने मूळ खटल्याची मांडणी नाही. किंबहुना तीच त्याच्यासाठी तो खटला आहे. म्हणजे पुढे त्या खटल्यामध्ये असा एक ट्विस्ट आलं की ज्यामध्ये जॉन विल्सन नावाच्या एका पादरीची, एका मिशनरीची एंट्री होते, जो की चित्रपटामध्ये दाखवलेला नाही, आणि तो मिशनरी स्वतःला संस्कृत आणि ब्रज भाषेचा स्कॉलर सांगून पुष्टीमार्गच कशा पद्धतीने व्यभिचारी आहे याच्यावर त्याने तिथे मांडणी केलेली आहे मूळ खटल्यामध्ये जॉन विल्सनने. म्हणजे करसनदास मुलजीचे जॉन विल्सन सोबतचे काय संबंध होते यावर चित्रपट भाष्य करतो का? कोण जॉन विल्सन, त्याला आपल्या धर्मामध्ये बोलण्याचा काय अधिकार आहे, हा प्रश्न त्याला कोर्टाने विचारला का? नाही. मूळ खटल्यामध्ये सुद्धा घपला आहे आणि मूळ चित्रपटामध्ये सुद्धा घपला आहे. जॉन विल्सनची मांडणी, करसनदास मुलजीची मांडणी हे केवळ जदुनाथ महाराजांच्या विरोधात नसून, जदुनाथ महाराजांनी तर खटला टाकलाय, पण यांचा आरोप हा पुष्टी मार्गावर आहे, हा श्रीवल्लभांच्या तत्वज्ञानावर आहे. त्यांचा आरोप आरोप जो आहे तो शुद्धाद्वैत तत्वज्ञानावर आहे. आणि कोर्टामध्ये, त्या काळाच्या कोर्टामध्ये अशा पद्धतीने मांडणी केल्या गेली, तुम्ही हे नेटवर जाऊन शोधू शकता की पुष्टी मार्ग किंवा भक्ती संप्रदाय याचा मूळ वैदिक सनातन हिंदू धर्माशी काडीचाही संबंध नाही. मूळ सनातन वैदिक धर्माशी फारकत असलेला हा संप्रदाय हा व्यभिचारी संप्रदाय आहे, हा भक्ती संप्रदाय हा हिंदू संप्रदाय नाही. यासाठी तो सगळा खटला होता. हे किती लोकांना माहिती आहे? आणि मी चॅलेंज देऊन सांगतो, कोण एका बापाची औलाद असेल त्याने माझा हा मुद्दा खोडून दाखवावा. मुळात तो जो खटला आहे तो खटला हिंदू विरुद्ध ब्रिटिश यांची मांडणी आहे आणि ब्रिटिशांचा एजंट यांच्या विरोधातला तो खटला आहे. तिथे पुष्टी मार्ग विरुद्ध सनातन वैदिक हिंदू धर्म अशा पद्धतीची मांडणी करणारा जॉन विल्सन जो स्वतः मिशनरी आहे, त्याचा या दोन गोष्टींशी काय संबंध आहे? बरं, त्यातल्या त्यात भाटिया समाजाने यदुनाथ महाराजांच्या पाठिंब्यासाठी एक सभा घेतली, त्या सभेवरही त्या सभेवरही इंग्रज सरकारने दंड ठोठावला. त्याची काय गरज होती? म्हणजे कशा पद्धतीने दडपशाही त्या काळामध्ये झाली आहे हे आपल्या लक्षात येत आहे का?
म्हणजे पहिला जो माझा आक्षेप आहे की चरणसेवा, ह्या माझा आक्षेप आहे की चरणसेवा नावाचा असा कुठलाही प्रकार, बाबा बुवा पादरी मौलवी महिलांचं शोषण करतात यामध्ये दुमत नाही, पाखंड सर्वत्र आहे यामध्ये दुमत नाही. दुमत याच्यामध्ये आहे की त्याला समाज मान्यता आहे का? तुम्ही व्यभिचाराला समाज मान्यता हिंदू समाजामध्ये होती या पद्धतीची मांडणी चित्रपटामध्ये केलेली आहे. मी परत सांगतो काय मांडणी आहे चित्रपटामध्ये की हिंदू समाजामध्ये व्यभिचाराला समाज मान्यता होती. ही जी मांडणी आहे की भक्ती संप्रदायामध्ये स्वतःच्या स्त्रिया पाठवणे ही गोष्ट सामान्य होती, ह्या मांडणीला माझा आक्षेप आहे, ह्या मांडणीला माझा विरोध आहे. पुष्टी मार्ग हा व्यभिचारी मार्ग होता. भक्ती संप्रदाय वैष्णव संप्रदायातील लोक ही व्यभिचारी होती, ही ॲडल्ट्रेशन करायची, हे व्यभिचार करायची, या पद्धतीच्या मांडणीला माझा विरोध आहे. या ब्रिटिशांनी फार षडयंत्रपूर्वक अशा गोष्टी आपल्या समाजामध्ये या narrative च्या नावाखाली पेरल्यात. या narrative च्या विरोधात भाष्य करणाऱ्या व्यक्तीला जीव मारतील ही लोकं, इतकी आज डिटर्मिंड झालेली आहेत. आपली मुलं मुली प्रचंड डिटर्मिंड झालेली आहेत की नाही नाही हे असं होतंच आणि हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. ही गोष्ट प्रचंड घातक आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक मुद्दा याच्यात आणखीन पुढे आला तो म्हणजे की अठराशे पंच्याहत्तरमध्ये स्वामी दयानंद सरस्वतींनी सुद्धा या खटल्याला खटल्याचं समर्थन केलं आणि ब्रिटिशांच्या निर्णयाला योग्य ठरवलं की पुष्टीमार्ग हा व्यभिचारी मार्ग आहे आणि हा खटला योग्य होता. दयानंद सरस्वतींच्या नावाने किंवा आर्य समाजी लोकांनी सुद्धा माझ्याशी खूप आर्ग्युमेंट केलं. बरेचसे आर्य समाजी लोक आले आणि म्हटलं की आपल्यातल्या चुका आपण मान्य केल्या पाहिजे वगैरे वगैरे. त्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटू शकतं की बाबा नाही पाटील तुमचं चुकीचं आहे, एवढा मोठा आर्य समाज सांगतोय, ही लोकं सांगतायत. तर लक्षात घ्या, स्वामी दयानंद सरस्वती असो किंवा आर्य समाज असो, यांचा कशावर आक्षेप नाही हो. बऱ्याच लोकांना या गोष्टीची कल्पना नसेल तर मी सांगतो की यांचा पुष्टी मार्गावरच नाही, यांचा वारकरी संप्रदायावर सुद्धा आक्षेप आहे. यांचा तर म्हणजे स्वामी दयानंद सरस्वतींनी म्हटलं म्हणजे ती गोष्ट योग्यच झाली का? स्वामी दयानंद सरस्वती एकादशीचं सुद्धा खंडन करतात. हा, ज्या जिथे जगद्गुरु तुकोबारायांनी की पंधरा दिवशी एक एकादशी कान करशी व्रतसार, काय तुझा जीव जातो एक दिशे, फराळाचे मिशे धनी घेतो, त्या दिवशी फराळाचं सुद्धा करू नये असं प्रतिपादन जगद्गुरु तुकोबारायांनी केलेलं असताना एकादशीचं खंडन तुम्हाला सत्यार्थ प्रकाशमध्ये सापडून जाईल, भक्ती मार्गाचं खंडन तुम्हाला सत्यार्थ प्रकाशमध्ये सापडून जाईल, नाथ संप्रदायाचं खंडन आहे, तंत्र संप्रदायाचं खंडन आहे, शाक्त संप्रदायाचं खंडन आहे, विठोबाचं खंडन आहे, पुंडलिकाचं खंडन आहे. इथून तिथून सगळ्या म्हणजे वेद सोडून वेद व्यतिरिक्त त्यांच्या मते आर्ष ग्रंथांच्या व्यतिरिक्त भागवत संप्रदायाचं, भागवत पुराणाचं खंडन आहे. भागवत पुराणाचं इतकं म्हणजे प्रचंड खंडन आहे की दयानंद सरस्वती एका ठिकाणी बोललेले आहेत की हा भागवत पुराण लिहिणारा आईच्या उदरातच का मेला नाही, अशा पद्धतीची मांडणी आहे. त्याच्यामुळे दयानंद सरस्वतींनी या गोष्टीचं समर्थन केलंय म्हणून हा खटला योग्य होता. अहो ते पुष्टी मार्गाच्या मुळातच विरोधात होते. आणि ही जी मांडणी आहे की बाबा या पुष्टी मार्गामध्ये किंवा भक्ती संप्रदायामध्ये व्यभिचार चालतो किंवा भागवत पुराणामध्ये व्यभिचार दिलेला आहे, ही मांडणीच मुळात दयानंद सरस्वतींची आहे. करसंदास मुलजी आणि दयानंद सरस्वतीमध्ये कमान कमालीचा योगायोग आहे की करसनदास मुलजीच्या त्या याचं नाव साप्ताहिकाचं नाव सत्यप्रकाश आणि पुढे दयानंद सरस्वतींनी जो ग्रंथ लिहिला त्या ग्रंथाचं नाव सत्यार्थ प्रकाश. हाही खूप मोठा योगायोग आहे. हा योगायोग आहे की काय आहे हे मी इथून सांगू शकत नाही. त्यामुळे दयानंद सरस्वतींचं सर्टिफिकेट घेऊन तुम्ही येऊ नका की बाबा दयानंद सरस्वती म्हणतात की बाबा हे खरं होतं तर मग सगळं खरं होतं, कारण की त्यांनी सगळ्याच गोष्टींवर आक्षेप नोंदवलेला आहे. आज आपला जो समाज आहे, आज जो आपला हिंदू धर्म आहे, तो हिंदू धर्म ज्या स्वरूपाचा आहे ते स्वरूप सुद्धा आर्य समाजाला मान्य नाही. आर्य समाजाला तर कालपर्यंत हिंदू हा शब्द सुद्धा मान्य नव्हता. एवढंच काय तर हे जे आता हे अलीकडे खूप मोठा वाद निर्माण झाला त्या याच्यासाठी गिरनार पर्वतासाठी की ते दत्तांचं आहे की जैनांचं आहे. तुम्ही सत्यार्थ प्रकाशनुसार गेलात तर ते दत्तांचं ठाणं नाही आहे, ते जैनांचं मंदिर आहे. एवढंच काय तर भारतातलं प्रत्येक मंदिर हे बौद्ध आणि जैन मंदिर आहे आणि आपण कुठेही मूर्तीपूजा केलेली नव्हती. एवढंच काय तर राम हा अवतार नाही आहे, राम हा महापुरुष आहे. त्यामुळे राम नामाला सुद्धा काळीची किंमत नाही आहे आर्य समाजामध्ये, नामस्मरणाला सुद्धा किंमत नाही आहे. काय काय मानणार तुम्ही आर्य समाजाचं? त्यामुळे ते आर्य समाजाचं तत्वज्ञान तर तुम्ही घेऊनच येऊ नका. मुळातच इथले शक्तिशाली भक्ती संप्रदाय संपवण्यासाठीच हे षडयंत्र आहे. इथले भक्ती संप्रदाय आजही शक्तिशाली आहेत. तुम्ही विचार करा, आजही वारकरी संप्रदायावर कोणी बोट उचलू शकत नाही, आजही वारकरी संप्रदायाच्या विरोधात कोणी बोलू शकत नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणून ते काय करतात की वारकरी संप्रदायालाच ते चुकीच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करतायत, वारकरी संप्रदायालाच ते संभ्रमित करण्याचा प्रयत्न करतायत. आजही भक्ती संप्रदाय खूप सशक्त आहे, खूप स्ट्रॉंग आहे. भक्ती संप्रदायावर जो स्ट्रॉंग असल्यामुळे तुम ते काय करतात की कुठलाही भक्ती संप्रदाय असो किंवा कुठलाही संप्रदाय जेव्हा मोठा होतो तेव्हा यांचं एकच शस्त्र आलेलं आहे कायमस्वरूपी की तिथे जो त्यांचा तत्कालीन हे असतो, एक ज्याला म्हणून महंत म्हणा किंवा त्या संप्रदायाचा महाराज म्हणा किंवा जो सर्वमान्य व्यक्ती असतो त्या व्यक्तीच्या चारित्र्य हनन करायचं, त्या व्यक्तीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचे, हा यांचा खूप सहज सोपा मार्ग आहे. आणि चारित्र्याच्या गप्पा ही लोकं करतात. बाबा तिथं बुवा म्हणणारा हा श्याम मानव, या श्याम मानवने चारित्र्याबद्दल बोलावं. काय दुर्दैवाची गोष्ट आहे बघा की एका जणांना पेरियारचा फोटो असलेल्या एका जणानं मला कमेंट टाकली की बाबा महाराजांचं असं तसं वगैरे हे चारित्र्य हनन म्हणजे सॉरी यांचं चारित्र्य असंच असतं वगैरे. म्हटलं स्वतःच्या दत्तक मुलीसोबत लग्न करणाऱ्या व्यक्तींना आता आम्हाला तत्वज्ञान शिकवावं का? स्वतःच्या मुलीच्या वयासोबत वयाच्या मुलीसोबत लग्न करणाऱ्या व्यक्तीला मानणाऱ्या लोकांनी आम्हाला तत्वज्ञान शिकवावं का? दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आम्हाला चारित्र्य सांगावं का? श्याम मानवने आम्हाला चारित्र्याबद्दल बोलावं का? जो श्याम मानव त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग मी जे सेव्ह करून ठेवलेली आहे माझ्यात, तो व्हिडिओ जर त्यांनी उडवला यूट्यूबवरून तर ती माझ्या माझ्याकडे सेव्ह आहे ती, ज्यामध्ये एका महिलेला एका पुरुषाला तो सल्ला देतोय की तुझ्या बायकोला तुझा मित्र आवडतो तर तुम्ही तिघंही सोबत राहा, काय हरकत आहे राहायला. हे सल्ला देणारा श्याम मानव ओपनली जो व्यभिचाराचं समर्थन करतोय, तो बाया तिथं बुवा म्हणतोय, तो आमच्या चारित्र्यावर आक्षेप घेतोय, तो आमचं चारित्र्य हनन करतोय. किती दुर्भाग्याची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. काय जबरदस्त narrative आहे की आम्ही न नागड नाचलो तरी चालेल, आम्ही नंगा नाच केला तरी चालेल, पण तुम्ही जर का काही केलं तर लक्षात ठेवा.
आणि त्या व्यक्तीवरच आक्षेप न घेता त्या संपूर्ण समाजावर आक्षेप घेणे, हा संपूर्ण समाजच असा आहे, हा संपूर्ण भक्तिमार्गच असा आहे, हा संपूर्ण वैष्णव मार्गच असा आहे, या गोष्टीचं प्रतिपादन करणारा खटला, त्या गोष्टीवर बनलेला खोटा चित्रपट ज्यामध्ये त्या खटल्यामधल्या खऱ्या घटना घेतलेल्याच नाही आहेत, त्या खटल्यामधला मूळ गाभाच त्यामध्ये घेतलेला नाही आहे. आणि जी लोकं मला म्हणतात की याच्या विरोधात मग तुम्ही कोर्टात का गेले नाहीत, त्या लोकांसाठी सुद्धा मी सांगतो की कोर्टात सुद्धा याचिका टाक दाखल केलेली आहे आणि या कोर्टातच याचिका दाखल केल्यामुळे हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये रिलीज झाला नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या की कोर्टात जा कोर्टात जा जेव्हा तुम्ही म्हणता की या विषयात कोर्टात जाणं म्हणजे तुम्ही सकाळी सकाळी टमरेल घेऊन जाता तेवढं सोपी नसतं, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे की ऑलरेडी लोकं गेले असल्यामुळे मला जायची वेगळी गरज पडली नाही. तिथे काय आर्ग्युमेंट झाले ते सुद्धा मी सांगतो. मेहता नावाचे वकील वाय आर एफकडून बोलले आणि त्यांनी सांगितलं की बाबा ही घटना खरी आहे, खोटी आहे किंवा दुःखद आहे किंवा सुखद आहे, याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही, इतिहासामध्ये घडलेलं आहे हे असं असं आम्ही दाखवलं. भगतसिंगला फाशी झाली ही सुद्धा दुःखद घटना होती, तरीसुद्धा इतिहास म्हणून तो आपण चित्रपटांमध्ये दाखवतोच ना, हे त्याचं आर्ग्युमेंट होतं. तरीसुद्धा त्या आर्ग्युमेंटला सुद्धा कोर्टामध्ये ते चाललं नाही आणि ओ टी टीवर हा चित्रपट रिलीज करावा लागला. आणि ओ टी टीवर का करावा लागला, कारण की ओ टी टीला सेन्सर बोर्ड चालत नाही, सेन्सर बोर्डाचे नियम ओ टी टीला लागू होत नाही, भारतीय सेन्सर बोर्डाचे. हे ज्याला माहिती नाही त्या बालबुद्धीने परत जाऊन पहिलीत ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्हाला अक्कल शिकवण्याच्या भानगडीत पडू नका, आमचे मुद्दे खोडण्याच्या भानगडीत पडू नका. मूळ विषय काय आहे, सारांश हा आहे या व्हिडिओचा की सर्वप्रथम माझा आक्षेप आहे की चरणसेवेवर चरणसेवा नावाचा कुठलाही प्रकार कधीच अस्तित्वात नव्हता. दुसरा माझा आक्षेप आहे की पुष्टी मार्गाला यामध्ये ओढण्याची आवश्यकता नव्हती. दोन व्यक्तींच्या केसमध्ये तुम्ही भक्ती संप्रदाय वल्लभाचार्यांना बदनाम करण्याची आवश्यकता नव्हती, तो मूळ खटला आहे, त्याच्याबद्दल चित्रपटामध्ये कुठेही बोललं गेलं नाही. तिसरा माझा आक्षेप होता तो म्हणजे की मूळ खटला आणि चित्रपटाच्या मध्ये दाखवलेला जो जॉन विल्सन आहे या मिशनरीची जी की भूमिका आहे त्या भूमिकेबद्दल मूळ चित्रपटामध्ये कुठेही काही बोललं गेलेलं नाही. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या चित्रपटामध्ये सिनेमॅटिक लिबर्टीच्या खाली घुसवलेल्या आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या मूळ खटल्यामध्ये चुकीच्या पद्धतीने मांडल्या गेले गेलेल्या आहेत. ब्रिटिशांनी त्या चुकीच्या पद्धतीने त्या घेतल्या आहेत, कारण की कुठल्याही जॉन विल्सनला आमच्या धर्माबद्दल मध्ये काय चालतं आहे आणि संस्कृतमध्ये काय लिहिलं आणि ब्रज भाषेत काय लिहिलं हे बोलण्याचा अधिकार नाही. अधिक माझा जो आक्षेप होता तो हा होता की करसनदास मुलजीला अकरा हजार रुपये इनाम देऊन त्यांना बक्षीस देण्यात आलं British government कडून, ते कशासाठी देण्यात आलं? या बऱ्याचशा गोष्टींच्या भोवती मी ती पोस्ट लिहिलेली होती. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आमची पोरं इतकी डिटर्मिंड झालेली आहेत की जे आहे ते चुकीचंच आहे, धर्म आहे तो चुकीचाच आहे, किती ताकदीने narrative आपल्या समाजामध्ये पसरलेला आहे. या narrative च्या विरोधात मी भाष्य करतोय, मी बोलतोय, मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. मला सहकार्याची अपेक्षा आहे तुमच्याकडून, कारण की इतर कुणीही बोलताना मला दिसत नाही, इतर कोणाची लायकी किंवा हिंमत नाही या विषयांवर भाष्य करायची, हे तुम्ही लक्षात घ्या. बाकी जे चाललंय ते तसंच चाललंय, ते तसंच चालत राहणार आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.